गणपती बाप्पा मोरया. एक माणूस मेला आणि नरकात गेला. तेथे जाऊन त्यांनी पाहिले की प्रत्येक देशासाठी वेगवेगळा नरक आहे. तो अमेरिकेच्या नरकाजवळ गेला आणि विचारले, या नरकात आत्म्यांना कसा त्रास दिला जातो? तर त्याला सांगण्यात आले, एक तास खुर्चीवर बसून शॉक देतात, नंतर तासभर कपडे काढून तीक्ष्ण टोकदार खिळ्यावर झोपवतात आणि मग राक्षस येतो आणि त्यांना दिवसभर चापकाने फोडून काढतो. ही शिक्षा ऐकून त्या माणसाला भीती वाटली. म्हणून तो Germany, Japan, France, England, Australia इत्यादी देशांचे नरक पाहून आला. सगळीकडे शिक्षा थोडाफार फरक असेल पण सारखीच होती. मग तो फिरत फिरत भारतीय नरकाजवळ आला. त्यानं पाहिलं की नरकाच्या प्रवेशद्वाराजवळ भली मोठी रांग लागली होती. मग त्याने आश्चर्यचकित होऊन विचारले, येथे कसल्या प्रकारची शिक्षा दिली जाते म्हणून एवढी लंबी चौडी लाईन लागली आहे? त्याला सांगण्यात आले, अगोदर खुर्चीवर बसून एक तास शॉक दिला जातो, मग कपडे काढून तासभर तीक्ष्ण खिळ्यावर झोपवतात, मग भारतीय राक्षस येतो आणि दिवसभर चापकाने फोडून काढतो. मग तो माणूस म्हणाला, यात काय विशेष आहे? अशी शिक्षा तर इतर देशांच्या नरकातही आहे. तिथे तर एवढी मोठी गर्दी दिसली नाही. त्याची जिज्ञासा शांत करताना दुसरा माणूस म्हणाला, भाऊ, येथे एक तर गर्दी खूप आहे, मेंटेनन्स खूपच खराब आहे, त्यामुळे कधीतरी लाईट असते, कधी लाईट नसते, त्यामुळे शॉक खुर्ची व्यवस्थित काम करत नाही. बेडवर लागलेले सर्व तीक्ष्ण खिळे चोरीला गेले आहेत आणि चापकाने मारणारा राक्षस भारतीय शासकीय सेवेत सर्व्हिस करत होता. तो फक्त रजिस्टरमध्ये नाव नोंदवतो आणि कॅन्टीनमध्ये जातो, खातो पितो आणि गप्पा मारत बसतो. हे joke जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.